ओके. आता अकरा वर्ष झालेत, मागे वळून पाहताना कोणता क्षण परत जगावा असं वाटेल किंवा दुरुस्त करावा असं वाटेल, एखादा क्षण जो परत रिपेअर करायला वाटेल?
नाही, रिपेअर तर
नाही, नाही.
नाही नाही नाही, काय नाही,
काही नाही करायचं.
म्हणजे
रिपेअर तर बिलकुल करायचं नाहीये काही.
काहीच नाही.
कारण की जे म्हणजे असं नाही की सगळं हंकीडोरी होतं, त्यात चुका दहा हजार असतील, पण त्या चुकांमुळेच we are whatever we are today.
हम्म.
मी सांगू का, मला एकच वाटतं असं, म्हणजे त्याची गंमत होती, पण तरी सुद्धा जेव्हा आम्ही लग्नानंतर Honeymoon ला गेलो तेव्हा खरोखर आमच्याकडे पैसे नव्हते.
हम्म.
हम्म.
म्हणजे आम्ही ज्या पद्धतीचं काम करत होतो
<chuckles> तसं.
हम्म.
आणि हे करत होतो, अं, म्हणजे रादर हिच्या दोन मित्रांनी आमच्यासाठी ते हॉटेल बुक केलं.
ओके.
ओके, मग आम्हाला जे बरं, आम्ही सगळ्या मित्रांना नातेवाईकांना सांगितलं होतं ते हंड्या काय हंडे कळशा अं, काही आणू नका,
म्हणजे लग्नात we don't want anything.
नका, अच्छा, आहेर नको काही.
डिनर सेट आणि हे
हम्म.
काही नको, पण तरी का-
नाही, तुझी इच्छा असेल तर आम्हाला प्लीज पाकिटात पाचशे रुपये टाकून दे.
हां. ओके.
म्हणजे if you want, we don't want anything, पण तुम्हाला द्यायचं तर पाचशे रुपये द्या.
But if you want to तुम्ही काहीही हां हां
पाचशे रुपयाचा एक डिनर सेट घेऊ नका, मला नको आहे तो डिनर सेट.
हां, बरोबर. हम्म.
तो कारण तो नको आहे, आमच्या कामाचा नाही.
हम्म.
आणि मग त्या पाकिटातनं काही पैसे जमले होते.
हम्म.
ओके, आणि मग आम्ही असं ठरवलं की हे जे पैसे जमलेत ते आपल्याला अ, पुढच्या वर्षभराचं रेंट वगैरे आपल्याला माहिती नाही आत्ता कामांचं काय.
हम्म.
ती एक शो करत होती त्यावेळेला, पण तो
हम्म.
तो जस्ट संपला होता
शो संपला, हिंदी
हम्म.
आणि लग्न असल्यामुळे मी लगेच दुसरा show I could not take because लगे म्हणजे लग लगेच कोणी मला सुट्टी देणार नव्हतं,
शो.
हम्म. हम्म.
पंधरा दिवसाची लग्न
हम्म.
आणि मग ते जे आम्ही Honeymoon ला गेलो होतो
आहे म्हणून.
हम्म.
तेव्हा खूप विचार करून म्हणजे,
हम्म.
तेव्हा आम्ही बाहेर जायचो ना, तर ते फाईव्ह स्टारला you have breakfast no, तर आम्ही एवढा ब्रेकफास्ट करायचो आणि तोही आम्ही दहा वाजता ब्रेकफास्ट बंद होतो,
हां.
आणि त्यात पण ते हां
दहाला पाच कमी असताना पोचायचो, की जेणेकरून तो दहा वाजता खाल्लेला ब्रेकफास्ट चार वाजेपर्यंत पोटात
दिवसभर,
बरोबर पोट असेल.
असेल.
आणि मग अ, तिथले फ्रुट्स आणि हे बॅगेत टाकायचे, म्हणजे मफिन्स
ओके.
हा, मग आम्ही
किंवा असं ना काय काय, आणि ते बॅगेत टाकायचं.
अच्छा. हां.
मग फिरताना
म्हणजे दुपारी जर थोडीशी भूक लागली तर ते खाऊ आपण.
ओके.
असं.
आणि अ, संध्याकाळी येताना परत एकदा कुठेतरी बर्गर किंवा असं मिळालं तर, म्हणजे असं व्हायचं की आम्ही अत्यंत महागड्या वेस्टिन नावाच्या खूप मोठ्या प्रॉपर्टीत राहत होतो आणि संध्याकाळी असं व्हायचं की इथलं खाऊया का, पण नको नको.
हम्म.
आणि मग kshitee मला म्हणाली की शेवटचा दिवस, जो आपला शेवटचा दिवस आहे तेव्हा काय वाटेल ते ऑर्डर करून खायचं आणि हे करायचं, पण आत्ता आधीचे पाच दिवस जरा आपण हे सांभाळूया, कारण त्या दिवशी मग मजा करता आली पाहिजे.
हम्म. दिवस नाही. काय
तर त्याची मुळात इच्छा अशी आहे की आपण परत तिथे जाऊया where we can now actually afford to
परत एकदा हनीमून, एकदा honeymoon. <laughs> म्हणजे तो
A
eat.
दुरुस्त करता येईल.
ए ते घेऊन ये खायला.
तरी पण एवढं नाही करायचं, एवढं तरी पण
<laughs>
ही तर ही तरी
ए तरी
तरी पण <laughs>
ही तरी असलीच आहे माहिती आहे. मी अं, मी थोडासा मी आणि माझी आई अशा स्वभावाचे आहोत की आहेत ना पैसे, मजा करायची.
हां. नाही नाही उडवा. हां.
हिचं कसं, हिचा पुढचा विचार असतो, मग ते काय होतं.
ओके. पण बायको आहे ना शेवटी, पुढचा
हो, आम्ही बघ
हा,
फ्युचरचा विचार करणारच.
एक्झॅक्ट ते तसं जाऊन छान तिथे एकदा जायचं.
बायका अशाच असतात.
मी काय म्हणतो, मी एकटाच जाऊ का तिकडे?
हा, चालेल, बेस्ट होईल, सगळ्यात बेस्ट.
<laughs> आता काय कॉम्प्लिमेंट, शेवटचा प्रश्न आहे, काय कॉम्प्लिमेंट द्यायला आवडेल एकमेकांना एवढ्या वर्षानंतर, की तू मला सांभाळलंस, मी तुला सांभाळलं सगळं?
नो, एक कॉम्प्लिमेंट हेमंतची, मी त्याला अनेक वेळेला हे म्हटलं तर he is a very very good human being आणि ते त्याच्यात सगळं आलं.
हम्म. हम्म.
सो फॉर मी त्याचा सगळ्यात मोठा चेक हा आहे की he is basically a good human being.
हम्म.
तो दुसऱ्यांचा विचार करतो, he is a kind human being.
हम्म.
So I think that is the biggest compliment I can give him.